नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट आहे वैष्णवीची आणि तिच्यासारख्या असंख्य मुलींची, ज्या घराच्या उंबऱ्यावरून डोळ्यात स्वप्न घेऊन सासरी गेल्या, पण त्या स्वप्नांना रोज तुडवणं गेलं. वैष्णवी एक साधी, प्रेमळ, शिक्षित आणि संस्कारी मुलगी. तिचं मन निर्मळ होतं, विश्वासाने भरलेलं होतं. प्रेम केलं तिने आणि घरच्यांनाही ते मान्य केलं. लग्न थाटात झालं, पण थाटामाटाच्या पलीकडे ते कुठल्या जगात जात आहे हे कुणालाच माहीत नव्हतं. वैष्णवीचं लग्न प्रेमविवाह होतं. ती तिच्या प्रेमात पडली होती. तिला त्याच्यात तिचं आयुष्य दिसलं होतं. एक सच्चा जोडीदार म्हणून एक विश्वासू मित्र, एक आधार वाटला होता. तिच्या वडिलांनी प्रेमविवाहाला मान्यता दिली, कारण त्यांना आपल्या मुलींचा आनंद हवा होता. लग्नाच्या तयारीत एक पाय मागे नव्हता. हॉल बुकिंग, मंडप, केटरिंग, फोटोशूट, रॉयल एंट्री सगळं स्वप्नवत होतं. गावात नाव होईल असं लग्न त्यांनी लावून दिलं. 51 तोळे सोनं फक्त दाखवायचं नव्हे, तर समाजाला आपल्या प्रेमाची किंमत दाखवण्यासाठी. ही मुलगी म्हणजे सौंदर्य आणि सुसंस्कार यांचा संगम आहे, असं प्रत्येकाच्या तोंडात होतं. पण त्या सोनेरी दागिन्यांच्या आड काही काळ वास्तव्य दडलं होतं. ज्यांच्या हातात हात दिला त्यांच्या मनात काही वेगळंच चाललं होतं. सोन्याची मागणी, गर्व, लालसेचा आरंभ झाला. लग्नाआधीपासूनच गोड बोलणं सुरू होतं. तुमचं स्टेटस मोठं आहे ना, थोडंसं जास्त द्या. समाज काय म्हणेल? 51 तोळे सोनं देऊनही समाधान नाही झालं. सोनं जे प्रेमाचं प्रतीक असावं ते गर्वाचं साधन बनलं. मुलगी घरी येते, तिच्यावर सोनं हवं की, असं म्हणत ते अजून मागण्या करीत राहिले. एक नववधूच्या डोक्यावरून मायेचा हात फिरवण्याऐवजी तिच्या अंगावर सोनं किती आहे हे मोजलं जात होतं. त्या प्रत्येक दागिन्यामागे वैष्णवीच्या पप्पांचं कर्ज होतं, पण तिच्या चेहऱ्यावरचं हसूच त्यांनी बघितलं होतं. मुलीला राजकन्येसारखं पाठवलं, पण ती ज्याच्यासाठी सजली होती त्याच्या डोळ्यात लालचच होतं. चांदीचा ताट, गणपतीच्या मागण्या. लग्नात दिली गेलेली ताट. लग्नात त्यांनी चांदीची ताट दिली, जी पिढ्यानपिढ्या घरात असावीत. ती सासरच्यांनी नववधूच्या स्वागतात न वापरता ती त्यांच्या गरजेपुरती पूर्तता म्हणून पाहिली. गौरी गणपतीचं सगळं भारी लागलेलं हा, आमचं गाव आहे समाजात, या नावासाठी त्यांनी तिच्या वडिलांना पुन्हा विनंती केली. चांदीचं सामान, चांदीची गौरी हे सगळं सन्मानासाठी नव्हे तर दाखवण्यासाठी. वैष्णवीला वाटलं हा सगळा सन्मान आहे, पण ती कुणाच्या तरी प्रतिष्ठेचं साधन बनली होती. तिच्या पप्पांनी स्वतःची जमीन गहाण ठेवून सगळं दिलं. बँकमध्ये हप्ते भरत होते, पण त्यांनी सगळं काही त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या आणि फक्त एवढंच म्हणाले की मुलीचा संसार सुखाचा असावा.
मोबाईल, कार आणि आधुनिक गरजांची मागणीसुद्धा त्या लोकांनी केली. लग्न झाल्यानंतर काही दिवसांनी एक नवीन मागणी की जावयाला नवीन मोबाईल हवाय, चांगला मोबाईल द्या ना. काही दिवसानंतर फॉर्च्युनर कार मागवली आणि मग काही दिवसानंतर फ्लॅटची मागणी झाली. फ्लॅटला जवळपास 2 कोटी रुपये हवे होते. मग जावाई सासऱ्यांकडे येऊन बोलतात की मला 2 कोटी हवे आहेत. सासऱ्यांनी सांगितलं, माझ्याकडे एवढे तर काही पैसे नाही आहेत. एक मागणी झाली का दुसरी, दुसरी मागणी झाली का तिसरी. एवढं मोठं लग्न केलंय की काय गोष्ट आहे, असं सतत डिमांड्स वाढत गेल्या. वैष्णवी त्या प्रत्येक मागणीचा स्वीकार करत होती. तिला वाटायचं माझ्या प्रेमासाठी एवढं काही करायला काय हरकत नाही. पण ती ज्या घरात गेली होती तिथे प्रेम नव्हतं, फक्त स्वार्थ होता. तिचं श्वास घेणंही मोजलं जायचं आणि आज किती पैसे आणलेस. एक दिवस घरात चर्चा सुरू झाली, आता आपण आपलाच फ्लॅट घ्यायचा, पण थोडी भारी हवा, बजेट आहे 2 कोटीचा. त्यावेळी वैष्णवीच्या अंगावर शहारा आला. तिच्या वडिलांनी लग्नात भरभरून दिलं, नंतरही वेळोवेळी 50,000, 1 लाख, 2 लाख असे पैसे पाठवतच होते. ती आली तेव्हा सगळं पैसे घेऊन जायची, तोंड छोटंसं करायची आणि पप्पांना ते सगळं द्यावंच लागायचं. पण आता 2 कोटी हे स्वप्न नाही, हुकूम होता. तिला स्पष्ट सांगितलं गेलं, तुझ्या पप्पांकडे बोल, नाहीतर त्या भीतीनं पुन्हा फोन करत राहिली. पण तिच्या पप्पांनी सांगितलं, बाळा आता खरंच शक्य नाही, आपल्याला अजून कर्ज फेडायचं आहे. वैष्णवी खचली, पण तिनं तोंड बंद ठेवलं, कारण तिला तिचं बाळ वाढवायचं होतं. छळ, हिंसा, शरीरावर उमटलेले ठसे. जेव्हा जेव्हा ती माहेरी यायची तिच्या अंगावर खुणा असायच्या. कधी हाताच्या बोटांनी ओरखडले, कधी चटका, कधी निळसर फुगवटे. आई विचारायची, हे काय ग? ती हसत सांगायची, सुतळीला अडकले ग. पण डोळे काही लपवत नव्हते. एकदा तर तिच्या हाताच्या मुठीवर बँडेज होतं. म्हणाली, बाळाला पाणी गरम करताना हात भाजला. त्या बँडेजमागे खरं काय होतं? तिच्यावर वारंवार होणारी मारहाण, मानसिक त्रास, अपमान आणि टोकाची मागणी. तिचं शरीर फक्त तिचं नव्हतं, ते छळण्यासाठी वापरलं जात होतं. वैष्णवीच्या पोटी 9 महिन्याचं बाळ होतं. तिनं त्या त्रासातही आपलं बाळ सुरक्षित ठेवलं. प्रत्येक क्षणाला स्वतःच्या वेदनांना झाकून त्या छोट्या जीवासाठी उभी राहिली प्रत्येक दिवशी. पण आज ती या जगात नाही आणि ते बाळ आईच्या कुशीत नाही, वडिलांच्या कुशीत नाही. हे बाळ जे अजून आई शब्द उच्चारायचं शिकत होतं ते आज पोरकं झाले. तिच्या आयुष्याच्या सुरुवातीलाच तिचा आश्रय हरवला आहे. पण एक प्रश्न सगळ्यांच्या मनात, त्या बाळाचं काय चुकलं होतं? आजच्या स्त्रियांसाठी सावधतेचं आणि सशक्ततेचं आव्हान हेच. ही कथा वैष्णवीची नाही, ही कथा आहे प्रत्येक स्त्रीची जी लग्नानंतर स्वतःला हरवून बसते. म्हणूनच आज त्या स्त्रिया सावध राहा. लग्नाच्या आधीच डोळे उघडे ठेवा. प्रेम करा, पण अंधविश्वास नको. मागण्या फक्त पैशाच्या नसतात, त्या माणुसकीच्या, आदराच्या, समतेच्या हव्यात. आज प्रत्येक स्त्रीला गरज आहे हो म्हणताना स्वतःची किंमत ओळखण्याची. शेवटचा आव्हान तुम्हाला हेच, जर ही गोष्ट तुम्हाला स्पर्श करून गेली तर शेवटचा विचार लक्षात ठेवा. घर म्हटलं की माणुसकी हवी आणि नातं म्हटलं की प्रेम. जेव्हा घरात माणुसकीच राहत नाही तेव्हा नातं फक्त सौदा उरतो. तुम्हाला आमचं काम आवडलं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच कथा, अशाच सत्य अनुभव आणि समाजाला जागं करणारी माहिती आम्ही घेऊन येत राहू. पण सगळ्यात दुःखद आणि काळजाला हादरवणारी गोष्ट म्हणजे तिला इतकं छळण्यात आलं की शेवटी तिच्या जीवावर बेतलं. ती सतत सहन करत होती. तिच्या सहनशक्तीची शेवटी मर्यादा संपली. तिच्या पवित्र नात्यावर संशय घेऊन तिच्या चरित्रालाच काळ लावण्याचा घृणास्पद प्रयत्न केला गेला. एका स्त्रीसाठी यापेक्षा मोठं मानसिक अत्याचार दुसरं काय असेल? तिच्यावरचा मानसिक, भावनिक, शारीरिक छळ इतका वाढला की शेवटी तिला ह्या जग सोडून जाण्यासाठी प्रवृत्त करण्यात आलं. हा निव्वळ अपघात नव्हता, ही एक यंत्रणाच होती जिच्यातून तिला बाहेर पडता आलं नाही. आज तिचं लहान बाळ तिच्या मायेपासून वंचित आहे. एक मुलगी, एक पत्नी, एक आई या सगळ्या नात्यांचा असाही अंत झाला. हे प्रकरण प्रत्येक स्त्रीला सावध करणारे आहे. कुणावरही अंधविश्वास ठेवू नका. लग्नाच्या आधी हजार वेळा विचार करा. प्रेम, सन्मान आणि सुरक्षितता हेच तुमचं हक्क आहे. स्त्रीचं मौल्यवान जीवन असं नष्ट होऊ नये म्हणूनच आवाज उठवा, अन्यायाविरुद्ध बोला आणि कुठेही चुकीचं वाटलं तर ताबडतोब उपाय शोधा. कारण तुमचं मौल्यवान जीवन कोणाच्याही हवाली करू नका.